गोकुळच्या निकालानंतर पहिल्यांदाच satej patil, hasan mushrif आणि prakash abitkar एकत्र आले होते. kolhapur आतील कसबा बावड्यात शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांसह kolhapurकरांनी गर्दी केली होती. मात्र सगळ्याचं लक्ष होतं गोकुळनंतर पहिल्यांदाच एकत्र आलेल्या नेत्यांकडे. अखेर शाहू महाराजांना अभिवादन झाल्यानंतर मुश्रीफ आणि सतेज पाटलांमध्ये सगळ्यांसमोरच जुगलबंदी रंगली. यानंतर सतेज पाटलांनी shaktipith महामार्गाचं हत्यार काढत महायुतीमधील नेत्यांना घेरलं. मुश्रीफ आणि आबिटकरांनी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी सतेज पाटलांनी केली. पालकमंत्री prakash abitkar आणि हसन मुश्रीफांनी सरकारची भूमिका मांडत सतेज पाटलांचा वार परतावून लावण्याचा प्रयत्न केला. kolhapurात गोकुळच्या चेअरमन निवडीवरून एकाच आघाडीतून निवडणूक लढूनही satej patil आणि hasan mushrif यांच्यात मतभेद झाले. prakash abitkar, hasan mushrif, विनय कोरे, संजयबाबा घाडगे महायुतीत असल्यानं एक झाले आणि शिंदे, फडणवीसांच्या आदेशानंतर महायुतीकडून नावेद मुश्रीफ चेअरमन झाले. आपल्या गटाकडून संधी हिसकावली गेल्यानं नाराज झालेल्या सतेज पाटलांनी एकाकी पडल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर पहिल्यांदाच एकत्र येताच या नेत्यांमध्ये जुगलबंदी रंगली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.